तिथे व्हिडिओ डिलीट करून टाकला यांचं चालू हे बघा.
ती बोलत होती ना तेव्हा.
मग तुझ्यामुळेच व्हिडिओ डिलीट झाला आधीचा, माहिती का?
ए, मी फोटो काढते. माझी काही गलती नाही.
मग गडबड करायची सगळ्या गोष्टी, फोटो काढ फोटो काढ. मी म्हणलं स्टोरेज नाही म्हणून मी पटकन डिलीट मारलं सगळं, कटलं ना सगळं.
जाने दो.
मग थंडी वाजायली मला हिरव्या स्वेटरवर फोटो नव्हते काढायचे तर तू तेच केलं.
तुमचंच लक्ष पाहिजे ना. तू तू तेच केलं, तू तेच केलं.
त्यांना म्हणलं चांगलं मॉन जेम्स म्हणून केक आणू.
किती भारी केक येत अशा बी.
ईशाने.
मस्त आहे, माझ्या फेवरेट आहे.
केक चांगला हा?
टेस्ट चांगली आहे.
मग
मागच्या वेळची मी
केक कोणी आणलं?
हा, ते आणतोय.
मी आणला केक.
काय कामाचं
हे बघ.
थंडीमध्ये थंडीमध्ये मी माझं बलिदान दिले.
तू काही कामाचं नाहीस.
मग तुझं काम झालं ना, केलं ना मी.
ते म्हणजे कोणतरी आणत आहे केक.
आम्हाला द्या हो, मग पप्पा फोन करायले मला फोन.
तुझं काम झालेलं आहे ना, पण कशाला
ए चला
मी चालले मग मागे, मी चालले मागे बसते.
काम करून काम करून नाही म्हणायचं नाही. मग
चला.
चल डुकू चल. चला, आमच्या दोघांचा फोटो काढायचा राहिला.
चलो जाओ जाओ.
अरे नाही आवाज दी.
त्याचा फोटो काढला ना, झोपलेला आहे मम्मी तो, काय फोटो काढते तू?
झाला सगळ्याला केक द्या ना थोडं थोडं.
नको नको झोपलं.
झोपेल ना, झोपेल
मग झोपेत फोटो नको
ए
झोपू झोपू झोपू.
काढू.
शिवानी, एक काम करा आता, ते घे सगळ्याला,
धर.
हम्म.
सगळ्यात सुरू करा वाटप खाणं
सगळ्याला आता वाटप करा,
वाटा वाटा.
खाण्यापिण्याची व्यवस्था कर पर
वाटा.
ना इकडे मिक्स
खाण्यापिण्याची व्यवस्था करा मस्तपैकी.
कर बरं.
केक खाऊ घाला.
नाही, पोरगं देऊन टाक इकडं.
हा खालून.
हे काय?
शिवानी, माझ्याकडे देऊन टाक.
हम्म.
बाबाकडे जायचं तुझ्या, बाबाकडे जायचं तुला.
आहे की नाही? हे रत्नाभर काकाला बी टाईम दहा वाजले.
हो.
माझा पण बर्थडे म्हण रे. Happy birthday Pratiksha.
Birthday.
काही गरज नाही त्याला, घ्यायची गरज नाही.
Happy birthday Pratiksha म्हण रे. Happy birthday Pratiksha, happy birthday,
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday.
Happy birthday Pratiksha.
happy birthday, happy birthday. ए ए ए.
नको रे, लय गोड मग ते. नको नको नको, ते काल
अय्यो,
नको रे, लय ओरडू.
मिठाईच घेत त्याला आहे ना.
हा.
काल किती गोड लागली.
अ, अ, स्वयंभू.
नको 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 नको, एकदम वाढलं उगं बसता बसून ते पैसे बसून देणार नाही, काहीच नाही.
बस ना, बस ना प्रतीक्षा, रेकॉर्ड आला आता.
मग रेकॉर्ड होऊ दे ना. खा- खाण्यात काही पाप आहे का?
रेकॉर्ड आला.
सगळ्याला देऊन टाका.
आवरा रे पटापटा.
परेश पाहिजे मला चालेल.
उष्ट दादा नाही दिला नाही.
येणार आहे ना पण.
अच्छा, आम्ही शंभूच फोटो काढा आम्ही शंभू.
हम्म.
हा, तसं काढा.
शंभूला दाखवून घ्या.
अरे शंभू,
हा काढा.
हा.
अरे शंभू,
छान छान. हम्म. बस बस बस.
अरे आपलं काय रे तुझं?
एक मिनिट.
व्हिडिओच आहे डायरेक्ट आता.
फोटो काढ ना.
हे असं नको करू रे त्याला, थंडी वाजता रे बाबा.
अरे
फोटो नाही काढायला.
इतकी आणि स्ट्रगल आहे बरं.
काढतो ना फोटो बी काढतो.
हा,
हा.
हम्म.
पैसे किती जण पाहुणे आले, दोन चार ते काय बसताय मग
काढला.
तुम्ही दोघं.
काही
काम चालू होतं.
चांगलं उरका.
शंभूचा घ्या फोटो.
दिला ना, दिला.
हे तर तू चाकू घे हातात.
त्याला त्याला चाकू दे.
झालं का रे? हा,
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shambhu.
तिकडे गरम पाणी जास्त
नाही, गार कर नाही ना, गार कर.
दुप्पन दुप्पन
मिक्स करा ना.
थांब.
पाच.
हा, हे मस्त आहे. थांब थोडं हे असं कर.
वाना आता खाली का वर पाठवा आता. एक तर मी ते वैतागून वैतागून थंड पाण्याने आंघोळ केली सकाळी सकाळी.
थांब थांब. हे गरम व्हायला गार व्हायला एवढं गार नाही पाहिजे, थोडंसं गरम थोडंसं गरम पाहिजे.
अरे पण काहून खेळ करायला तुम्ही?
हां, थोडंसं गरम.
खेळ मांडला.
अरे थोडंसं गरम पाहिजे ना.
सगळंच बंद झालं, सगळंच बंद झालं.
अरे थोडं गरम कर ना.
खेळ मांडला.
थांब, मी आंघोळ करतो तिथं खाली.
या चक्करमध्ये एका दिवशी सगळं चालू ठेवता ना तुम्ही, फटकन फट.
नाही तर काय, मी एकटीच राहते बाबा इथं, गॅस पण आहे, तुम्ही खाली घेऊन जाय सगळं.
अरे ते सहा लिटर बंद पडलं की म्हणून बनून जातो.
हा, ते पाणी लगेच निघून जात माहिती.
हम्म?
तू काय रे?
एकच बकेट पाणी भेटतं गरम.
हो,
हा, एक बकेट.
एका माणसाला एकच बकेट पाणी भेटतंय त्याच्यातून.
हा हा, जास्त.
तुम्ही आपलं दिवसभर शावर चालू करता तर ते नाही जमणार.
आणि मग परत मग परत नाही का गरम व्हायला लागत
हा,
त्याच्यामुळे त्यांना म्हणलं दहा लिटरचं घेऊ, दहा लिटर घेऊ, ते म्हणले नाही सहा लिटरचं घेऊ.
नंतर. एकच गरम पाणी भेटत.
ते काढा, ते नेऊन देऊ वापिस, दहा लिटरचं घेऊन येऊ त्याच्याकडून.
कशाला आता परत फिटिंग करायची का उगाच कशाला.
एवढ्या पाण्यात अरे वर चालू.
बस झाला, बस झालं तुम्हाला तेवढं.
गरम पाहिजे ना मला.
सहा लिटर पाण्यातच एक जणांनी आंघोळ करायची असते.
ते नको ना रे मला.
हा,
हे काय आता चालू झालं ना, बघा ना.
अरे काहून नासाडा लावला दीपक? पाणी नासू नये माणसाने, बूंद बूंद पाणी.
ते नको ना मला.
शावर मध्ये करा ना पण.
नका नका, थंडी वाजत मला. थांब मला इथे. थांब.
गरमच पाणी द्या ना, घ्या ना मग, काय एवढा नखरा करायचा पण.
गप रे.
काय बनवायली तू आता?
शेवची भाजी,
खाली इतर चालू असेल.
बंद करणे मला कसं सांगितलं तुला पोर.
शेवची सब्जी बना.
काल पावभाजी लय डेंजर बनली, पण तिखट बनली, मला नाही आवडली.
कुठून इंटर खाली मी
तिखट होती का?
हा मग पावभाजी तिखट नव्हती
आंघोळ करतोय. अरे जा बरं खाली, बंद करून इंटर.
तिखट होती का ती?
दीपक जा, हिटर बंद करून ये खाली.
मग? नाही,
उगाच काही पण पारुशी आंघोळ केली का तुम्ही? आणि चालले.
आंघोळ करायला आमच्या इथे गरम पाणी घेऊन राहिलं
हा, एक काम करायला गेलं चार करून ठेव.
अरे बंद कर ना खाली जाऊन, ते बटन बंद कर खाली जाऊन.
का?
खालून या ना.
हे आप- हे अरे अवघडच काम आहे, खाली जाऊन वर जा, खाली जाऊन वर जा.
तिला फोन केलता, ती म्हणते मी नाही उठत म्हणे, मी
मग
मग दुकानात पण जा तिकडून शेव आणा आपल्याला.
पोराला पाच जाते.
आणा ना, वीस रुपयाची शेव आणा.
आता असंच आहे, कालचा गडचा आडा आणि रेणुका माताचा वडा घरचा आडा.
गप रे.
आणा ना.
अरे इथं पत्रे अडकायला मी काय नाही.
हे बघा, इथून खाली रस्ता आहे आमच्या जाणार. हे जो हरिहर किल्ला आहे त्याच्या त्याच्या कन्सेप्टवरती आम्ही पायऱ्या बनवलेल्या आहेत बघा, सरळ पायऱ्या खाली. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. रात्री बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतरचा काहीच मेळ नाही. सकाळी सकाळी शावर लावला तर घरामध्ये शावरच्या पाण्यामध्ये व्हिडिओ काढणं चालू होतं. हे आमचं खालचं घर आहे. तर आमच्या खालच्या घरामध्ये सगळा पसाराच पसारा आहे, तुम्हाला सांगतो मी. इकडे बी पसारा आहे. आता इकडे बेड केला आहे आम्ही. हे बघा, हे पेशंट इकडे इकडे बेड टाकलेला आहे. आणि आमच्या बाळाला आम्ही आज इंजेक्शन मारलेले आहेत. एक नाही, दोन नाही, तब्बल पाच इंजेक्शन मारले आहेत. पंचेचाळीस दिवसानंतर जे इंजेक्शन देतात ते इंजेक्शन मारले आहेत, तरी बी बाळाचा आवाज नाही निघाला अजून.
थोडंसं थोडंसं रडलं फक्त रात्रीचा आवाज येतो, दिवसाने येत.
निघाल ना रात्रीचा.
आणि तुम्हाला काय सांगा आता बाकी परिस्थिती. ही तर मम्मी आहे, खालीवर खालीवर करून करून हातपायची पूर्ण चाळणी व्हायला लागली, चाळणी. नुसते हातपाय दुखत आहेत, नुसते हातपाय दुखत आहेत, काय सांग. आवाज आला बाबा. आणि जरसं झोपायला भेटलं तर बिचारा बाळामुळं झोपच होत नाही राव, काय सांगा तुम्हाला. तर असा काही विषय आहे. आणि बाकी तुम्हाला आता कसं काय वाटला व्हिडिओचं नक्की सांगा, कसं वाटतं ते पण सांगा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मम्मी ये बरं इकडं
काय थांबे बाबा, मग सर्दी मग थंडी मग जीव चाललाय.
सगळ्यांना. आणि इकडं एवढी थंडी वाजायली तुम्हाला सांगतो, तरी पण शिवानी वरच्या रूममध्ये आहे सध्या, किचन किचनमध्ये, तिकडे किचन आहे आमचं वरती, किचनमध्ये आहे. आता मला आता मी मला उत्तर द्यायचे कमेंटचे, त्यासाठी मी जरासं बोलणार आहे कमेंटवरती आता, कारण कमेंट आलेले आहेत आपल्याला भरपूर चांगले कालच्या व्हिडिओला. काल रात्री मम्मीचा बड्डे झाला, एक व्हिडिओ शूट केला मी, खूप छान असा व्हिडिओ शूट केला. तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला. का डिलीट झाला तर ते पण सांगतो. गडबड गडबडमध्ये गडबडमध्ये म्हणजे म्हणजे मी ज्यावेळेस मोबाईल हातात घेतला, मला वाटलं मोबाईलमध्ये ना मला स्टोरेज पाहिजे. आता आयफोन आहे म्हणल्यावर आयफोनमधला स्टोरेजचं लफडं खूप मोठं आहे आणि सगळ्यात मोठा युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे तो. वन टी बी घेऊस तर म्हणजे वन टी बी असेल तर वेगळं विषय, पण तरी पण प्रॉब्लेमच आहे. वन टी बी असला तरी काय ते फुलच होतं, कारण त्याचा कॅमेरा आणि त्याचे जे फाईल तयार होतात ते खूप लार्ज आणि खूप मोठ्या फाईल तयार होतात. असा काही विषय त्या मोबाईलचा, ते मोबाईलच घेऊन पस्तावलो मी.
त्याच्यामुळे वरलंय काय,
काय आलं
कपडे वाळत नाहीत रे थंडीनं.
आणि इथं कपडे वाळत नाहीत थंडीमुळं, थंडी गारवायचं तुम्हाला काय, नुसते पाय गार पडलेत, हातपाय गार पडलेत, बाहेर जायचा विषयच नाही. ते गिझर चालू घे करून घेतलं तर त्या गिझरचा पण विषय काय झाला माहिती का, त्याच्यातून पाणी येतं पण थोडं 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 गरम येतं आणि त्याला प्रेशरच नाही. पहिली गोष्ट त्या नळाला प्रेशर नाही म्हणून जरासं मला टेन्शन आहे. अजून काय, अजून थोडं घराचं काम चालू आहे. आता नेमकीच कमेंट आली की शिवानीला वर खाली जास्त पायऱ्या चढ उतार करून देऊ नका. चढत नाही जास्त पायऱ्या, एकदा चढली वरती की वरच असते, एकदा खाली आली की खालीच असते. पण जास्त करून तर आता ती वरतीच आहे, कारण थोडा तरी वरती, कारण किचन आहे ना वरती, तर किचनमध्ये थोडंफार काम करावं लागतं त्यासाठी वरती. आणि तुम्हाला सांगतो हे सगळं गडबड गडबडमुळं घाई गडबडीत यांनी केले. म्हणजे जी माझी बहीण आहे तिचं आणि पप्पाचा प्लॅनिंग आहे तो पटपट वरती शिफ्ट करायचा. तर ह्या प्लॅनिंगमुळं एवढे हाल व्हायला लागले तुम्हाला सांगतो मी, नुसतं वर जाऊन खाली जाऊन वर जाऊन खाली जाऊन पाय दुखायला लागलेत माझे. लय अवघड काम आहे. मला एवढ्या शिव्या पडत, म्हणजे शिव्या नाही पडत, पण मला एवढे बोलणे बसतात ना व्हिडिओमध्ये की व्हिडिओ रोज टाकत जा. आता तुम्हाला मी काय सांगू व्हिडिओची परिस्थिती, कारण इथं आता मी तुम्हाला सांगतो, सकाळी मी उठल्यानंतर मी फ्रेश झालो, आंघोळ केली, परत थोडा थंडीमुळं काही सुधरत नाही ती वेगळी गोष्ट, त्यामुळं थोडं लेट झालो आणि उठलोच मी साडेनऊ दहा वाजता उठलो, उशीर झाला कारण थंडी, रात्री झोप येत नाही, दिवसाचा दिवस रात्री थंडी वाजते म्हणून झोप येत नाही आणि इकडून तिकडून झोप लागली तर सकाळ होऊन जाते कवाशिक ते बी कळत नाही. आणि स्वास्तिक उलटा काढला, हे नंतर कळलं सगळं झाल्यानंतर. जाऊ द्या आता. तर मित्रांनो, ते गिझरचं सिस्टीम नाही समजलं मला, खरं सांगतो मला. दादा होम टूरचा व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे मी. होम टूरचा व्हिडिओ पण देतो तुम्हाला मी, काही विषय नाही. बांधकामाला किती खर्च आला त्यासाठी पण एक व्हिडिओ टाकतो मी की बांधकामाला पूर्ण टोटल खर्च किती आला सगळं सांगतो मी. किचन खाली पाहिजे होतं, बाकी एकदम मस्त आहे. किचन खाली पाहिजे होतं, पण काय सांगू तुम्हाला मी, किचनचं सगळं उलटापालटा कार्यक्रम झालेला आहे.
हे टोपलं पालतं का शिबरा शेक आहे तिथं.
आणि इकडे बघा मम्मी, मम्मी इकडे बघ ना, ती मागं पळून चालली आहे का?
हा थांब, पळून नाही चालले मी, मग काम आहे.
काय काम करते तू? त्या बाळाला इंजेक्शन देऊन मी आणलं, मी काम केलं, ते बिचारा रडत ते बसलं.
मग आता काय करतो,
मम्मीला काम बघा कसं आहे ते झालं की
हे हे ओ काढा लागत आहे वाळलेले कपडे.
हम्म. आमच्या घरातले तोरणं काही कमी व्हायनात. आता हे तोरण हटलं की दुसरं तोरण आहे परत. त्या तोरणाला वैताग आलोय मला, मला आज माहिती आहे का, लय अवघड काम झालंय. आणि आता ना दवाखान्यामध्ये गेलतो मी, तिथं वेगळंच टेन्शन. शिवानी खालीच नाही उतरली ना मगा धरून.
आलती जर परत वर गेली.
आता कसं करावं बरं, लयच अवघड काम झालं. हे वरती घर बांधून मला पश्चाताप येऊ राहिला आता, पश्चाताप येऊ राहिला, पश्चाताप काय सांगू तुम्हाला.
हम्म.
हम्म. तर बघा असं काही चालू आहे. आता तुम्हाला एक थोड्या वेळात भेटतो मी, कारण खूप बोर झालं, खूप ते झालंय.
सॉक्स घालायचे का ग तुला?
सकाळी तुम्हाला नाही सांगतो, मी सॉक्सच घालून बसलो होतो, कारण मला होत होती गरमी.
चला.
तरी पण तुम्हाला सांगतो मी, आमची इथं ना शेकोटी पेट पेटवलेली असते खाली. ही बाज आहे ना, ह्या बाजीच्या खाली ना शेकोटी असते बघा. अरे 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 थांबा, दाखवतो मी तुम्हाला शेकोटी. हे बघा, हे बघा, शेकोटी वगैरे पेटवलेली असते. तरी पण तरी पण ह्या घरामध्ये तरी ठीक वाटतं, पण स्लॅबच्या घरामध्ये म्हणजे पत्राचं लोक म्हणतात पत्राच्या घरामध्ये गरमतं, पण मी तुम्हाला सांगतो स्लॅबच्या घरामध्ये पण मला थंडी वाजते मरणाची. स्लॅबच्या घरात पण वाजते आणि पत्राच्या घरात तर विषयच नाही. तुम्हाला सांगतो वरती वरती खूप डेंजर वातावरण आहे. रात्री दहा अकराच्या नंतर सगळं वातावरण बदलून जातं. लय अवघड काम आहे. सांगा मी तुम्हाला एक्सपिरियन्स देईन त्याच्याबद्दलचा. बाकी आता मी काही म्हणत नाही, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो असं माझं नेहमीप्रमाणेचं बोलणं आहे. तर ते ऐकून घेऊन आपण थोड्या वेळाने व्हिडिओ चालू करूया. तोपर्यंत एक छोटासा ब्रेक देतो, आलोच. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तोपर्यंत. मम्मीला बघा कसा मस्त आराम बसलाय. मम्मी मस्त बसली थंडी हवेत.
हम्म, मस्त बसली म्हणजे काम करून थकून बसले आता.
हम्म, काम करून थकून बसली.
थंडीनं. हम्म.
ऊन किती पडले बघ, थंडी बघ किती वाजती मारण्याची.
हा बाहेर ना.
खालीवर खालीवरून तुमचीच आयडिया होती ना ती, किचन वर करा, खाली हॉल करा, मागं बेडरूम करा. सगळी हालत खराब करून टाकली तुम्ही लोकांनी.
तुझी तुझी
हम्म.
माझी नाही, मला काय संबंध नाही त्याच्यात. मी फक्त तिकडे बेडरूम जर झालं ना तर मी हॉलच्या हिशोबाने बाथरूम बनलेले तिथं. ते एक तर ते शावरला शावर आहे ना, ते शावरला प्रेशर नाही. ते गिझर चांगलं आहे पण शावरला प्रेशर नाही. त्या प्रेशरचं काहीतरी जुगाड लावावं लागणार आता सगळ्यात मोठं.
ते काढून खाली बसावं लागेल.
मला तेच वाटायला लागलं.
प्रेशर येईल तेव्हा प्रेशर येईल.
हा मग काय त्याला प्रेशरच याय ना काही आहे का? ते आलंच परत, आलं तुला फोन चालली आहे का?
मी दमून गेले ते चालल्या त्याच्या.
पाच इंच घेऊन रडलंच नाही बघा यार, किती अवघड काम बरं.
<laughs> डुग्गू आहे, शक्तिमान आहे हमारा डुग्गू.
तुला काही वाटत नाही का रे? हा तुला काही वाटत नाही शिवा शिवान जरासं काहीतरी रडायचं बिरायचं?
<laughs>
एवढा कसा धीट आहे तू? हा
रातचं रडन ना ते पाय दुखायला लागले.
एवढा कसा धीट आहे? हं? एवढा कसा धीट आहे?
हम्म.
मम्मा म्हण, मम्मा मम्मा.
हम्म.
मम्मा नाही काही नाही, झोप गपचूप.
<laughs> मामा म्हणलं ना ते आता.
मामा म्हणतो रे त्या.
कवा म्हणलं मामा?
म्हणलं ना आता.
मामा बी म्हणतो का तू?
मग
अरे बाप, लयच ॲडव्हान्स आहे मग.
मामा म्हणतो त्यो, डुग्गू म्हणतो
डुग्गू म्हणतो.
हं.
घेऊ तुला.